हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर स्वागत आहे तुमचा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्ही माझ्या हातामध्ये पाहत असाल तर एक छोटासा चिमणीचा पिल्लू आहे. चिमणीचा नाही, हा कोकिळेचा पिल्लू आहे. तर तो काल आमच्या घराच्या इथल्या मीटरवरती चिमणीनं घरटा, बुलबुलनं घरटा बांधलं नाही, त्या घरट्यामधून काल खाली पडला. तर त्याला हिच्या श्रावणीच्या पप्पानं वर उचलून ठेवले, पण रात्री काही त्याची मम्मी आलीच नाही, तर तो खूप ओरडू लागला, म्हणून त्याला आम्ही त्या घरट्यातून काढून आमच्या घरामध्ये आणलो. आणि म्हणजे त्याची मम्मी झाले गेले दोन दिवस काही त्या घरट्यामध्ये येईना झाली आहे. आणि हा पिल्लूही उडायचा प्रयत्न करत होता, पण याला काही उडता येत नव्हता, म्हणून हा सारखा खाली पडत जाय ना आमच्या दरवाजामध्ये येऊन बोंबलत जाय. तर आता त्याला रात्री घरात आणलो, कारण त्याची आई पण ना आली नाही ना, त्याला मस्त भूक लागली होती. तर त्याला आणलो घरामध्ये. तर तुम्ही पाहा त्याला आता धरल्याबरोबर कसा झोपून चालला आहे तो, खातही नाही आहे बरोबर, तरी पोटापुरता त्याच्या खाल्लं. आता याला वापस त्याच्या घरट्यामध्ये नेऊन सोडावा असा विचार होता, पण रात्री खूप पाऊस चालू होता आणि थंडी पडली होती, त्याच्यामुळं मग आम्ही आता याला आमच्या घरातच ठेवतो. जर त्याची आई उद्या जर आली तर वापस त्याची बुलबुलले आम्ही त्याच्या घरट्यामध्ये सोडून देऊ. आता हा माझ्या हातामधला तिसरा चौथा पिल्लू आहे, कारण असे आमच्या घ मीटरवर प्रत्येक वेळी घरटं करते चिमणी, म्हणजे कोणताही पक्षी असा घरटा करते ना, आणि त्याचे पिल्लांना माझ्या हातात येतात म्हणजे येतातच, कारण की दो हे आता चौथी वेळ आहे आलेली. मा मागच्या वेळेस हे असाच पिल्लू माझ्या हाताशी आला होता आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याची आई त्याला येऊन घेऊन गेली होती, कारण त्याची आई आलीच नव्हती दोन दिवस, तसाही तोही तसाच पडला होता. आणि मग गॅलरीमध्ये त्याच्या त्याला गॅलरीमध्ये नाही का मी एका टोपलीमध्ये ठेवलं ना, तर दुसऱ्या दिवशी त्याची आई गॅलरीमध्ये येऊन त्याला उडून घेऊन गेली होती. आता तसाच याचाही दोन दिवस पाहतो येते का नाही आहे का, तर मी तर आता पायनं पाहतोच म्हणा रोज त्या घरट्यामध्येच ठेवतो दिवसभर याचा ना, रात्री फक्त घरामध्ये आणतो. दिवसभर याचा घरट्यातच ठेवतो, म्हणजे हा स्वतःही उडवल उडायलाही शिकल आणि याची आई आली तर आई घेऊनही जाईल याची. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची नोटिफिकेशन येईल त्याच्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा.